पोटचं लेकरू बिबट्याच्या तोंडात गेल्यानंतर आईचा रौद्र रूप पाहायला मिळालं खेड तालुक्यातल्या निमगाव गावात. अं, गेल्या पंधरा दिवसात दोन अं, चिमुकल्या मुलांवरती बिबट्याने हल्ला केला आणि रात्री अं, निमगाव या ठिकाणी या चिमुकल्यावरती अं, बिबट्याने हल्ला केला. अं, आईच्या डोळ्यासमोर अं, बिबट्याने शिकारीच्या हेतूने अं, लेकरावरती हल्ला केला, मात्र आईने बिबट्याशी झुंज देत लेकराला वाचवलेलं आहे. अं, आई आपल्यासोबत आहे. काय क्षण होता तो?
काय आता त्यावेळेस काय नाही सांगू शकत असं.
कशा पद्धतीने बिबट्या तिथं आला?
तो बाहेर बसला होता आणि अचानक आला, त्याच्यावर अटॅक केला आणि त्याला घेऊन गेला. मग मी त्याच्या पाठीमागं पळत गेले आणि मग त्यानेच थोडं लांब नेऊन सोडलं त्याला.
हां, म्हणजे झेप वगैरे घेतली त्याने का कशा कशा पद्धतीने की हां,
नाही, असं सावकाश आला आणि डायरेक्ट पकडलं मानेला आणि घेऊन गेला.
भीतीने वाटली नाही हे सगळ्याची?
त्यावेळेस नाही वाटली काहीच. मी गेले पळत त्याच्या मागं मग.
अं, खरं तर तुमच्याकडं हा दुसरा हल्ला आहे. अं, पंधरा दिवसापूर्वी मुलांवरती हल्ला झाला आहे, तोच बिबट्या असल्याचा अं, संशय तुमचे ग्रामस्थ व्यक्त करतात. काय वाटतं सगळं हे मुलांच्या जीवाशी खेळ आहे?
हम्म. ह्याच्यावर काहीतरी म्हणजे नाही का ॲक्शन घेतली पाहिजे प्रशासनाने.